उपवास म्हटलं की तीच तीच साबुदाण्याची खिचडी खाऊन किंवा वरईचा भात खाऊन आपल्याला कंटाळा येतो आणि नवीन थोडंसं वेगळं काहीतरी खावंसं वाटतं, तर ते तेलकटही नको आणि छान खायलासुद्धा खमंग असायला हवं. तर आज आपण असंच साबुदाण्याचं थालीपीठ बनवणार आहोत. तर मस्त असं हे थालीपीठ होतं. फक्त एक चमचाभर तेलामध्ये हे थालीपीठ तयार होतंय आणि पहा मस्त दिसते सुद्धा आणि खायलासुद्धा छान लागतंय. नमस्कार, COOK with SONAL या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर इथे मी घेतलेला आहे एक वाटी साबुदाणा. साबुदाणा छान भिजलेला आहे आणि 2 उकडलेली बटाटी सोलून घेतलेली आहेत. आता हे बटाटे आपल्याला किसणीने व्यवस्थित किसून घ्यायचे आहेत. दोन्ही बटाटे व्यवस्थित किसून घ्यायचे आहेत. आणि आता याच्यामध्ये भिजवलेला साबुदाणा घालायचा आहे. साबुदाणा तुम्ही रात्रभर भिजवलेला सुद्धा घेऊ शकता किंवा मग 2 तासाच्या वरती साबुदाणा भिजवलेला असावा. आणि आता याच्यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ. तर मी अर्धा चमचा मीठ टाकलेला आहे. पाव चमचा लाल तिखट टाकायचं आहे. तुम्ही लाल तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व आपण अगोदर थोडंसं मिक्स करून घेऊयात, कारण बटाटा आणि साबुदाणा दोन्हीही चिकट असतं तर मीठ व्यवस्थित मिक्स होत नाही. तर आपल्याला अजून याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, पण व्यवस्थित मीठ मिक्स होण्यासाठी आपण अगोदर हे असं मिक्स करून घेऊयात. आणि आता याच्यामध्ये अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे. आणि हे शेंगदाणे जाडसर दळून घेतलेले आहेत, खूप बारीकसुद्धा नाही. आता याला छान असं मिक्स करायचं आहे. आपल्याला साबुदाणा याच्यामध्ये पूर्ण मॅश नाही करायचा. साबुदाणा छान मोठा मोठा दिसला म्हणजे थालीपीठावर तो छान उमटून येतो, म्हणून हलकंसंच ह्याला मिक्स केलेला आहे. आणि आता पाण्याचा हात बुडवून त्याचा एक गोळा आपल्याला बनवून घ्यायचा आहे, साधारण पोळीच्या आकाराचा. आणि एका पोळी पाटावरती सुती कापड टाकायचं आहे आणि त्याच्यावरती थोडंसं असं पाणी टाकायचं आहे, म्हणजे थालीपीठ हाताला आणि पोळीपाटाला चिटकत नाही. आता हाताला पाणी लावून आपण घेतलेल्या गोळ्याचं आपण थालीपीठ थापून घेऊयात. पाणी लावताना थोडं थोडंच लावायचं आहे. थालीपीठ थापताना जर जास्त पाण्याचा वापर केला तर ते तव्याला चिटकून बसू शकतं. तर असं सर्व बाजूंनी एकसारखं असं आपल्याला हे थापून घ्यायचं आहे आणि थालीपीठ फक्त बोटाच्या साहाय्यानेच थापायचं आहे. तर अशा पद्धतीने. आणि थालीपीठ पूर्ण थापून झालं की त्याला मध्यभागी एक छोटंसं छिद्र करायचं आहे, जसं आपण नॉर्मल थालीपीठांना करतो. आणि आता एक तवा गरम करत ठेवला आहे, त्याच्यावरती अर्धा चमचा तेल टाकायचे आणि अशा पद्धतीने थालीपीठ आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायचं आहे.
एकदा तवा छान गरम झाला की गॅस मीडियम करायचा आहे आणि मीडियम गॅसवरतीच हे थालीपीठ आपल्याला व्यवस्थित असं भाजून घ्यायचं आहे. थालीपीठ टाकल्यानंतर अर्ध्या मिनिटानंतर आपल्याला हे उलटून घ्यायचं आहे, म्हणजे ते मोडत नाही. आणि असं एका साईडने छान भाजलं की नंतर त्याला पलटवायचं आहे. तर पहा मस्त अजिबात चिकटलेलं नाही आहे आणि कुठेच मोडलेलं सुद्धा नाही. छान असं दोन्ही बाजूने आता हे थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता कधी जर थालीपीठ असं उलटवताना मोडलं, त्याच्यामध्ये चिकटपणा नसला तर काय करायचं, 2 चमचे साबुदाणा थोडासा तव्यावरती भाजून घ्यायचा आणि त्याचं पीठ दळायचं आणि याच्यामध्ये टाकल्यानंतर छान त्याला चिकनाई येते. किंवा मग तुम्ही थोडंसं भगरीच्या पिठाचा सुद्धा वापर याच्यामध्ये करू शकता, पण सहजासहजी मोडत नाहीत ही थालीपीठे. पण एखाद्या वेळेस जर बटाट्यामध्ये कस नसला, ते चिकट नसतील किंवा मग साबुदाणा जर व्यवस्थित भिजलेला नसेल तर ही थालीपीठे मोडू शकतात. तर तुम्ही तेव्हा ही टीप नक्की फॉलो करा. तर आता अजून अर्धा चमचा तेल याच्यावरती टाकलेला आहे आणि छान दोन्ही बाजूनी आता हे आपण खरपूस असे भाजून घेऊयात. तर पहा मस्त असं आहे, छान भाजल्या जात आहेत थालीपीठे. जेवढे तुम्ही चांगले भाजाल तेवढे ते वरतून खरपूस होतात आणि आतून सुद्धा साबुदाणा छान शिजला जातो. तर 2 मिनिटात छान असं हे थालीपीठ भाजल्या जातं आणि पहा मस्त आता हे तयार झालेलं आहे. आता आपण याला प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे पूर्णपणे छान असं भाजल्या गेलेलं आहे. मस्त असं हे थालीपीठ आता तयार झालेलं आहे. तुम्ही याला शेंगदाण्याच्या चटणीसोबत किंवा मग ठेच्यासोबत, दह्यासोबत खाऊ शकता. आणि पहा छान खरपूस असं हे दिसत आहे. खायलासुद्धा खूपच खमंग असं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. या महाशिवरात्रीला थालीपीठ नक्की करून बघा आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या आणि चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.